मराठी विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे ही आजकाल आजही लोकांच्या हृदयात तिची वेगळी जागा आहे. तिने खूप छान अभिनय करून लोकांची मनं जिंकली आहेत. अनेक कार्यक्रमांत, मालिकांत काम केलं आणि तुझेच मी गीत गात आहे या मालिकेतल्या भूमिकेमुळे तर ती घराघरात पोचली. प्रेक्षकांच्या मनात ती भरून बसली. आणि आता तिच्याबद्दल, तिच्या प्रवासाबद्दल, तिच्या संघर्षाबद्दल आपण बोलणार आहोत. प्रियाचा पडद्यावरचा हसरा चेहरा आपला सगळ्यांचा लाडका. पण या हसऱ्या चेहऱ्यामागे एक लढवय्या मन होतं. अडतीसव्या वर्षी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबईजवळच्या मीरा रोड येथील राहत्या घरी प्रियाचं निधन झालं. या बातमीने संपूर्ण मनोरंजन विश्व हेलावलं. सहकलाकार, दिग्दर्शक, हजारो चाहते तिच्या आठवणीत हरवून गेले. तिच्या अचानक जाण्याने पडद्यावरच नाही तर आपल्यासारख्या साध्या प्रेक्षकांच्या घरातही एक शून्य निर्माण झालं. प्रियाचा अभिनय प्रवास विविधतेने भरलेला होता. हिंदीत कसम से, पवित्र रिश्ता, मराठीत या सुखांनो, तू तिथे मी, नाटकं, स्टँडअप आणि नंतर तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत तिचे मोनिका ही ठसठशीत नकारात्मक व्यक्तिरेखा साकारली. त्या भूमिकेने तिचं नाव पुन्हा एकदा जोरात उच्चारलं जाऊ लागलं. शोमध्ये तिच्या येण्याजाण्याबद्दल चर्चा रंगल्या. काही अहवालांनुसार दोन हजार तेवीसच्या सुमारास शूट आणि वेळापत्रकात जुळवाजुळव न होणं ही एक मोठी कारण होती. तर काही ठिकाणी आरोग्याच्या अडचणींसाठी उल्लेख आढळतो. पण जे काही असो, प्रिया पडद्यावर जेवढी तेजस्वी होती तेवढीच पडद्यामागे कामाबद्दल शिस्तबद्ध आणि प्रामाणिक होती. खरं तर प्रियाला सुरुवातीला आपल्याला आजार आहे याची ठोस जाणीव नव्हती. धावपळीत जीवन, सेटवरील तासनतास काम, त्या सगळ्यात थकवा येणं स्वाभाविकच. पण हळूहळू प्रकृतीचा ताण वाढू लागला. मग तपासण्या सुरू झाल्या आणि कटू सत्य समोर आलं, कॅन्सर. तो क्षण कुटुंबासाठी, मित्रमैत्रिणींसाठी आणि अर्थात प्रियासाठी फार कठीण होता. तरीही तिच्या चेहऱ्यावरची धीराची रेष कायम राहिली. हा आजार माझं मन मोडू शकत नाही, हेच तिचं ब्रीदवाक्य बनलं. माध्यमांच्या अहवालानुसार तिने जवळपास दोन वर्षांहून अधिक काळ उपचार घेत धैर्याने लढा दिला. काही ठिकाणी हा कालावधी दोन वर्षांचा तर काही ठिकाणी दोन हजार तेवीसपासून सततची झुंज असा उल्लेख आहे.
उपचारांच्या फेऱ्या, औषधं, हॉस्पिटलमधील ये-जा या सगळ्यातून ती स्वतःला खंबीर ठेवत होती. या सगळ्या प्रवासात तिच्यासोबत खंबीरपणे उभा राहिला तो म्हणजे तिचा नवरा शंतनू मोघे. स्वतः एक उत्तम अभिनेता आणि एक संवेदनशील सहचर. दोघांचं नातं अगदी साधं पण नितळ होतं. साध्या क्षणांचा आनंद घेणं, थोडा विरंगुळा, लहानसे ट्रिप्स. आजारीपणाच्या काळातही त्यांनी एकमेकांना श्वास घेऊ दिला. प्रियाच्या शेवटच्या सोशल मीडिया पोस्टपैकी एक पोस्ट अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला जयपूरच्या आमेर किल्ल्यावर दोघांचे हसरे क्षण. आज ती पोस्ट पाहताना डोळे नकळत पाणावतात. प्रियाच्या जाण्यानंतर सहकलाकारांच्या आठवणी उचंबळून आल्या. पवित्र रिश्तामधील हिचे सहकलाकार, मराठी रंगभूमी आणि मालिकांमधील मित्रमैत्रिणी सोशल मीडियावर भावनिक पोस्ट लिहिल्या. ती लढत राहिली, शेवटपर्यंत हसत राहिली असं सांगत तिचं स्मरण केलं. कोणाच्या शब्दांत तिचं व्यावसायिक काटेकोरपण आले, कोणाच्या पोस्टमध्ये शेवटचा सेटवरचा तिचा माणुसकीचा हात. प्रियाने काम जसं मनापासून केलं, तशीच माणसेही मनापासून जिंकली. हे तिच्या जाण्यानंतर उमजलेलं सर्वात मोठं सत्य. प्रिया म्हणजे फक्त एका शोमधली कॅरेक्टर आर्टिस्ट नव्हती. ती म्हणजे एक वृत्ती, कामाविषयी प्रामाणिकपणा, नात्याविषयी आदर आणि आयुष्याविषयी जिद्द. तिचा प्रवास आपल्याला दोन महत्त्वाच्या गोष्टी शिकवून जातो. पहिली म्हणजे यश दिसतं, संघर्ष नाही. म्हणूनच आपला कोणाबद्दलही निष्कर्ष काढण्याआधी थोडं थांबून त्यांच्यामागचा मानव पाहायला हवा. आणि दुसरी, नाती म्हणजे रोज जपायला हवी. आजारपण असो वा आनंदाचा दिवस, सोबत राहणं, हात देणं, वेळ देणं यालाच खऱ्या अर्थानं सोबत म्हणतात. प्रियाने नकारात्मक भूमिकांनाही मानवी रंग दिले. तू तिथे मी असो, तुझेच मी गीत गात आहे असो, हे पात्र प्रेक्षकांना राग आणायचा आणावयाचे, पण त्यातली नट असलेली प्रिया मात्र प्रेक्षकांना आवडायची. कारण ती पात्र साकारताना आतल्या आत त्या व्यक्तीचं सत्य शोधायची. म्हणूनच तिच्या डोळ्यातून त्या पात्राचं दुःख, असुरक्षितता, स्वार्थ सगळं झरायचं. अभिनयातली हा प्रामाणिकपणा तिला वेगळी ओळख घेऊन गेलं. आणि हो, प्रियाचं आयुष्य विज्ञानाच्या दिशेने वळू शकलं असतं. शिक्षण, कॉलेज, रंगभूमी या सगळ्यातून फिरताना तिला स्वतःचं केंद्र सापडलं, ते अभिनयात. एकदा रंगमंचाचा प्रकाश डोळ्यात भरला की मग मागे वळायला ती कधी तयारच झाली नाही. हसू ओठांवर, डोळ्यांत स्वप्न, हातात काम अशीच ती वर्षानुवर्षं धावत राहिली.
आज आपण तिच्याबद्दल बोलतो आहोत, आठवणी काढतो आहोत, कारण प्रियाने आपल्याला स्टार म्हणून नाही, तर आपली माणूस म्हणून स्पर्श केला आहे. तिच्या जाण्यानंतरही तिच्या साकारलेल्या भूमिकांतून ती आपल्याशी बोलत राहते. टीव्हीवर कधीतरी एखादा रीरन लागेल, स्क्रीनवर तिची एंट्री होईल आणि घरात कुणीतरी नकळत स्मित करेल, अगं प्रिया. कथा इथे संपत नाही. ही तर तिच्या हसऱ्या चेहऱ्याची, तिच्या जिद्दीची आणि तिच्या प्रेमळ नात्याची आठवण आहे. आपण प्रत्येकाने रोज थोडं हसायला आणि थोडं आभारी व्हायला आणि आपल्याला जवळच्या माणसाला थोडा वेळ द्यायला हवा आणि हे शिकलो पाहिजे. तर प्रियाची ही आठवण केवळ दुःख न राहता एक प्रेरणा बनेल. प्रियासाठी एक छोटी शांत प्रार्थना. आणि मग जीवनाकडे पुन्हा एकदा हसून पाहूया, कारण तीही आपल्याला तेच शिकवून गेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.